चला तर सुरुवात करूया. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत मी. छान आपल्याला ते खरपूस भाजून घ्यायचे आहे. अगदी पटकन होणारा असा पदार्थ आहे, काहीतरी जरा वेगळा. छान आपण हे खरपूस भाजून घेऊन याची साल काढून घेणार आहोत. आपले शेंगदाणे छान खरपूस भाजून झालेले आहेत आणि आपण सगळी सालं त्याची काढून घेतलेली आहे, सोलून घेतलेले आहेत. आता हे आपण मिक्सरला पल्स मोडवरती चालू बंद चालू बंद करून फिरवून त्याची पावडर करून घेणार आहोत. छान आपली पावडर करून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता पल्स मोडवरती खूपही फाईन पावडर नाही आहे आणि फारही दरदरी नाही आहे. दाताखाली त्याचे बारीक थोडेसे कण हे आले पाहिजेत, तर आपली ही शेंगदाणा कतली ही छान लागेल चवीला. चला तर आता सुरू करूया. पॅन घेतलेला आहे मी. ज्या वाटीने आपण शेंगदाणे घेतले होते एक वाटी, त्याच वाटीने आपण अर्धी वाटी साखर घेणार आहोत. एक तारी पाक करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि पाव कपलाही कमी आपण पाणी घालणार आहोत. बारीक गॅसवर आपण छान पाक करून घेणार आहोत. मी यामध्ये ऑरेंज कलर घालणार आहे, ऑप्शनल आहे. तुम्हाला काजू कतलीसारखा व्हाईट कलर हवा असेल तरी चालेल, पण मी ऑरेंज कलर घालत आहे. फूड कलर जे आहेत ते अवेलेबल आहेत मार्केटमध्ये इझिली. छान आपल्या शेंगदाणा कतलीला कलर येणार आहे. यामध्ये आपण वेलदोडाची पूड घालणार आहोत.
अगदी कमी बजेटमध्ये मस्त अशी घरच्या घरी ही मिठाई पटकन होणारी आहे आणि अगदी मोजक्या साहित्यामध्ये तयार होणारी आहे. हे पहा, आपला एक पाक आता होत आला आहे. एक तार पडत आहे, एवढाच पाक करायचा आहे आपल्याला. आता हे शेंगदाण्याचं मिक्सचर आहे ह्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि छान याचा घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. अशा रीतीने सर्व मिश्रण एकजीव झालं आहे आणि त्याचा आता गोळा पण बनला आहे. तुम्ही पाहू शकता पॅनपासून मिश्रण हे वेगळं होतं आहे. आता आपण गॅस बंद करूया. बटर पेपर घेतलेला आहे मी, त्याच्यावरती तूप लावून घेतलेला आहे साजूक. आता हा आपला तयार गोळा आपण त्यावर घेणार आहोत. छान पसरवून घेणार आहोत. पसरून घेतलेला आहे आपण. वरून आता मी पिस्त्याचे काप घालते आहे. हे पण ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला. आणि वरून आपण आता चांदीचा वर्क लावणार आहोत.
चांदीचा वख लावून झाल्यावर आपण हे छान असं काजू कतलीसारखं, काजू कतलीच्या शेपमध्ये आपण ते कट करून घेतलेलं आहे. नक्की सांगा, तुम्ही करून बघा रेसिपी आणि नक्की मला सांगा तुम्हाला ही आवडली का नाही. अगदी सोपी आहे. काजू कतली करण्याच्या आधी एकदा हे ट्रायल म्हणून शेंगदाणा कतली करून बघा, नक्की तुम्हाला जमेल. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.